श्री स्वामी समर्थ. स्वामी माई पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रत्येक पुरुषाने नेहमी निर्लज्जपणे ही चार कामे करावीत आणि ही चार कामे करताना महिलांनी पुरुषाला नेहमी साथ दिली पाहिजे असे शास्त्रात सांगितले आहे. नमस्कार, जय श्री कृष्ण, जय श्री स्वामी समर्थ, जय श्री हनुमान. तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा आमच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही तुमच्यासाठी अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हे माता लक्ष्मी, हे स्वामी आई, जो कोणी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल आणि व्हिडिओला लाईक करेल त्याच्या घरामध्ये कधीच धनधान्याची पैशांची कमतरता भासू नये आणि त्याचे घर नेहमी आनंदी हसतमुख असावे आणि समृद्धीने भरून जावे. तर मित्रांनो, चला तुम्हाला एका छोट्याशा कथेद्वारे सांगूया त्या चार गोष्टी कोणत्या आहेत ज्या प्रत्येक माणसाने निर्लज्जपणे केल्या पाहिजेत. मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण आहे. कृपया शेवटपर्यंत पहा, कारण अर्ध ज्ञान आणि अपूर्ण ज्ञान काहीच उपयोगाचे नसते. एका नगरात एक राजा राहत होता. त्याला नवीन कपडे घालण्याचा विचित्रच असा छंद होता. यासाठी तो आपल्या तिजोरीतील मोठा हिस्सा खर्च करत असेल. तो त्याच्या प्रजेकडे लक्ष देत नसेल. तो जगाच्या कानाकोपऱ्यातून सुंदर आणि महागडे कपडे आणायचा आणि खूप चांगल्या शिंपींकडून शिलाई करून घेत असे आणि एकदा घातलेला कपडे तो पुन्हा कधीच घालत नसे. राजाच्या या वर्तनाचा राज्याच्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होत होता. आपल्या कामात अतिशय हुशार असलेल्या एका माणसाला राजाचे हे छंद कळले. एके दिवशी तो 3-4 माणसांसह राजाच्या दरबारात हजर झाला. राजाला ओळख करून देताना तो म्हणाला की त्याने जगातील महान राजांचे कपडे शिवले आहेत. शिंपीने स्वतःची सविस्तर ओळख करून दिली आणि सांगितले की चीन, जपान, अमेरिका, इंग्लंडचे राजे त्याने शिवलेले कपडे परिधान करतात आणि त्या राजांना त्याने शिवलेले कपडे खूप आवडतात आणि त्यांनी त्याला खूप सारे पुरस्कार बहाल केलेत, त्यामुळे तो श्रीमंत आहे. राजा म्हणाला, शिंपी, आम्ही तुलाही श्रीमंत करू. आता मला सांग, तू माझ्यासाठी कोणते कपडे बनवशील? शिंपी म्हणाला, महाराज, मी तुमच्यासाठी असे कपडे तयार करीन जे मूर्खाला आणि अप्रामाणिक आणि अन्यायी माणसाला दिसणार नाहीत. जगातील कोणत्याही राजाकडे असे कपडे नाहीत. राजा म्हणाला, नक्कीच तुम्ही माझ्यासाठी असे कपडे तयार करू शकता. शिंपी म्हणाला, हो राजासाहेब, मी स्वतःच्या हाताने कापड विणतो आणि तयार करतो. राजाने अधीरतेने विचारले, शिंपी, माझ्यासाठी असा पोशाख किती दिवसात तयार कराल? शिंपी म्हणाला, महाराज, साधारण 1-1.5 महिना लागेल. राजा म्हणाला, मी तुम्हाला 2 महिन्याची वेळ देतो. याची आम्हाला काय किंमत मोजावी लागेल? शिंपी म्हणाला, साहेब, मला 50,000 द्या. कपडे आवडल्यानंतर उर्वरित 1 लाख द्या.
त्या क्षणी शिंपीला 50,000 रुपये दिले आणि कपडे तयार करण्याची स्वतंत्र जागेची व्यवस्था करण्यात आली. शिंपी त्याच्या 3-4 माणसांसह त्या ठिकाणी आरामात वेळ घालवू लागला. काही दिवसांनी राजाने आपल्या एका दरबाराला शिंपीकडे पाठवले. दरबारी तेथे पोचला आणि पाहिले की ते सर्वजण अगदी आरामात झोपलेले आहेत. दरबाराने शिंपीला उठवून विचारले, किती कापड तयार झाले आहे? राजाने मला चौकशी करायला पाठवले आहे. शिंपी गडबडून जागा झाला आणि म्हणाला, चला किती कापड तयार केले आहे हे दाखवतो. शिंपी दरबाराला एका वेगळ्या खोलीत घेऊन गेला आणि कापड विणण्याचं नाटक करू लागला. कापडाची घडी किती सुंदर आहे ते पहा, असं तो म्हणू लागला. परंतु दरबाराला तेथे कपडे दिसले नाही. दरबारी स्वस्थ झाला. तो विचार करू लागला की मला कपडे दिसत नाहीत. आता दरबाराला शिंप्याचे शब्द आठवले की हे कापड मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी लोकांना दिसणार नाही. मी असा माणूस आहे का? दरबारी विचार करू लागला. असहाय्य वाटून तो म्हणाला, वा, खरंच खूप सुंदर कापड तयार आहे. दरबाराने येऊन राजाला सांगितलं की कपडे खूप छान प्रकारे बनले जात आहे. हे ऐकून राजाला खूप आनंद झाला. त्याने शिंपीला आणि कारागिरांच्या सुविधांमध्ये आणखी वाढ करण्याचे आदेश त्याने दिले. महिनाभरानंतर राजाने आपल्या मंत्र्याला शिंप्याचे काम पाहण्यासाठी पाठवले. मंत्री आल्याची माहिती कळताच शिंप्याने आपल्या माणसांना सावध केले. मंत्री शिंपीकडे पोहोचल्यावर तो आपल्या माणसांसोबत कापड विणण्याचे नाटक करत होता. बघा मंत्री महोदय, काय सुंदर कापड आणि काय सुंदर पोशाख तयार होतोय. शिंप्याने हवेत हात फिरवत ते मंत्र्याला दाखवले. पण बिचारा मंत्री थक्क झाला. शिंपी कात्री वापरत असल्याचे त्याने पाहिले, पण तिथे त्याला कापड नव्हतं. एक कारागीर सुईने शिवकाम करत होता, पण तिथे कोणताच कापड दिसत नव्हतं. एक सुई आणि धागा दिसत होता, कापड दिसत नाही. मंत्र्याला वाटले, मला काही का दिसत नाही? मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी हे कापड बघू शकणार नाहीत, असे शिंप्याचे शब्द त्याला आठवले. त्याला आश्चर्य वाटले, मी मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी आहे का? राजाला हे कळले तर तो मला फाशी देईल. मजबुरीने मंत्र्याने होकार दिला, वा, हे खरोखर सुंदर कापड आहे. शिंपीकडून मंत्री परत आला आणि राजाला सांगितले, खरेच इतके सुंदर मौल्यवान कापड मी कधीही पाहिले नव्हते. हे ऐकून राजाला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी शिंपी ड्रेस तयार करून दरबारात हजर झाला. या महाराज, हा पोशाख घाला. किती सुंदर आणि मौल्यवान वस्त्र आम्ही तुमच्यासाठी तयार केले आहे, पहा. राजाही स्वस्थ बसला, कारण त्याला कपडे दिसत नव्हते. त्याने विचार केला, मी मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी आहे का? मंत्री आणि दरबारी यांना तर ड्रेस दिसला होता, म्हणजे मी मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी आहे. शिंप्याने राजाला आरशासमोर उभे केले. त्याचे सर्व कपडे काढले आणि राजाला नवीन कपडे घालण्यास सुरुवात केली. राजाही कपडे घालण्याचे नाटक करू लागला. कधी तो नाडी बांधतो, कधी कॉलर सरळ करतो. महाराज पहा, काय सुंदर पेहराव आहे.
तो त्याच्याशी सहमत होता ना? हो म्हणाला. खरंच इतकं सुंदर कपडे मी याआधी कधीही पाहिले नव्हते किंवा घातलेही नव्हते. राजाने ताबडतोब शिंपीला 1 लाख रुपये देण्याचा आदेश दिला. शिंपी पैसे घेऊन त्याच्या माणसांसह पळून गेला. राजाची वस्त्रे लोकांना दाखवण्यासाठी मोठी मिरवणूक काढण्यात आली. राजाची नवीन वस्त्रे पाहण्यासाठी सर्व लोक आतुर झाले होते. लोकांना राज्यभर वस्त्रे दाखवण्यासाठी मिरवणूक काढण्यात आली. हजारो लोक टाळ्या वाजवत होते, कारण मूर्ख, अप्रामाणिक आणि अन्यायी हे वस्त्र अजिबात बघू शकणार नाही हे साऱ्या जनतेला माहीत होते. तिथे बसलेल्या एका मुलाने राजाला रथावर नग्न उभे असलेले पाहिले आणि मोठ्याने ओरडला, राजा रथावर नग्न उभा आहे. लोक मुलाच्या तोंडाकडे एकटक पाहू लागले. तेव्हा सर्व लोक एकमुखाने ओरडले, हो, राजा रथावर नग्न उभा आहे. आता राजालाही आपला मूर्खपणा कळला आणि राजाला त्याच्या मूर्खपणाची खूपच लाज वाटू लागली. या घटनेतून त्याने खूप काही शिकून एक योजना बनवली. त्याने आपल्या राज्यभर अशी बातमी पसरवली की उद्या राजदरबारात एक महत्त्वाची बैठक आहे. त्यासाठी आपल्या राज्यातील सर्व प्रजाजनांनी पहाटेच राजाच्या महालात यावे. आता राज्यभर बातमी पसरली की उद्या राजा फार मोठी सभा घेणार आहे. प्रत्येक व्यक्तीने त्यात सहभागी होणे महत्त्वाचे आहे. हे सर्व ऐकून राज्यातील सर्व लोक खूप विचारात पडले की काल राजा एवढ्या शरमेने मान खाली घालून उभा होता आणि आज त्याने आपल्या सर्वांना आपल्या राजदरबारात का बोलवले आहे बरं? पण तरीही राज्यातील सर्व लोक पहाटेपासूनच राजाच्या दरबारात हजर होते. तेव्हा राजा म्हणाला, सर्वांनी माझं म्हणणे लक्षपूर्वक ऐकावे. ही गोष्ट तुम्हा लोकांसाठी खूप महत्त्वाची आहे. काल माझ्यासोबत जे काही घडले या सगळ्यानंतर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आणि कृपया तुम्ही सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. राजासाहेब म्हणाले की कलियुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग किंवा सत्ययुग कोणतेही युग असो, पुरुषांनी कधीही या चार गोष्टी निर्लज्जपणे कराव्यात आणि स्त्रियांनी हे देखील लक्षपूर्वक ऐका. ही चार कार्य करताना स्त्रियांनी आपल्या पुरुषांना साथ दिली पाहिजे. मित्रांनो, आपण सर्वांनी आपल्या जीवनात याचा अवलंब करावा. जर तुम्ही लोक जीवनात या चार गोष्टी निर्लज्जपणे करायला लागला तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुम्ही नक्कीच श्रीमंत आणि संपन्न व्हाल. तुम्ही आणि तुमची पत्नी तुमच्या आयुष्यात नेहमी आनंदी राहाल. राजासाहेबांनी आपल्या प्रजेला काय सांगितले आणि कोणती चार कामे निर्लज्जपणे करायला सांगितली ते आपण पाहूया. प्रत्येकाने लाज न बाळगता पहिली गोष्ट करावी ती म्हणजे पुरुषांनी त्यांच्या पत्नीशी संबंध ठेवताना लाजू नये. कारण तुम्ही असे केले नाही तर तुमची पत्नी कधीच आनंदी होणार नाही. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या पत्नीला संतुष्ट करू शकणार नाही तेव्हा तुमचे वैवाहिक जीवन धोक्यात येऊ शकते आणि तुमच्या पत्नीला दुसऱ्या पुरुषासोबत चुकीच्या गोष्टी करण्याचा विचार येईल.
आणि ती हे करू शकते. मग राजासाहेबांनी आणखी एक कामाबद्दल सांगितले, तेही त्यांनी निर्लज्जपणे करायला सांगितले. राजासाहेब म्हणाले की लोकांनी जेवताना खाताना लाज वाटत असेल किंवा इच्छा असूनही अन्न मागता येत नसेल तर ते अनेकदा उपाशी राहतात. अशा स्थितीत राजासाहेब म्हणाले की माणूस जेवायला बसला की पोट भरेपर्यंत जेवावे, अर्ध्यापोटी अन्न कधीही खाऊ नये. विशेषतः पाहुणे म्हणून एखाद्याच्या ठिकाणी गेल्यावर जेवताना लाज बाळगू नये, अन्यथा तुम्ही उपाशी राहाल आणि तुमच्या आरोग्याशी खेळाल. राजासाहेब आपल्या प्रजेला सांगतात की जीवनात संपत्ती आणि पैशाला खूप महत्त्व आहे, कारण पैशाअभावी जीवन, कुटुंब चालवणे अशक्य झाले आहे. अशा परिस्थितीत पैशाच्या व्यवहारात कधीही लाजाळू किंवा संकोच वाटू नये. गरजूने कोणाकडूनही न डबकता पैसे मागितले पाहिजे. याच वेळी जर तुम्ही एखाद्याला गरजेच्या वेळी कर्ज दिले असेल तर तुम्हाला ते मागताना अजिबात लाज वाटू नये, अन्यथा तुम्हाला पैशाचे नुकसान सहन करावे लागेल. चौथी गोष्ट सांगताना राजासाहेब म्हणतात की हे काम जर कोणी योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी केले तर तो गरिबातून राजा होऊ शकतो. कृपया लक्षात घ्या की आजचे तरुण आपल्या शिक्षक किंवा मार्गदर्शकाकडून ज्ञान घेतात, पण त्यांना त्यांच्या मनातील कुतूहल म्हणजेच त्यांच्या मनात निर्माण होणारे प्रश्न त्यांच्या गुरु, शिक्षक किंवा मार्गदर्शकाकडून विचारण्यात संकोच वाटतो. त्यामुळे ते अनेक ठिकाणी अपयशी ठरतात. मित्रांनो, चाणक्य नीतीमध्ये असेही लिहिले आहे की जेव्हा तुम्ही कोणत्याही ठिकाणी ज्ञान प्राप्त करण्यासाठी जाल तेव्हा तुम्हाला तुमच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्या गुरूंकडून न डबकता आणि न लाजता मिळवावीत. कारण प्रत्येक जण तिथे शिकण्यासाठीच्या उद्देशाने आलेला असतो आणि तिथे तुम्ही गेलात आणि तुम्हाला तुमच्या गुरूंना कोणताही प्रश्न विचारायला लाज वाटत असेल तर त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे तुमच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही कोणत्याही गुरु, शिक्षक किंवा मार्गदर्शकाकडून मोकळ्या मनाने विचारली पाहिजेत, कारण आपण तिथे शिकण्याच्या उद्देशाने जातो. तर मित्रांनो, पुरुषांनी निर्लज्जपणे केलेली चार कामे कोणती आहेत हे तुम्हाला समजलेच असेल. मित्रांनो, आजच्या ज्ञानवर्धक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ, जय श्री हनुमान लिहायला विसरू नका. देवांचे देव महादेव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करोत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.